राम राम. मी प्राध्यापक Sanjay Patil, नूतन मराठाला उपप्राचार्य. माझं प्रॉपर मूळ गाव मोरगाव, रावेर तालुका. सध्या राहायला मी जळगावला आहे. मी नोकरीसोबतच इतर व्यवसायसुद्धा करतो. बांधकाम व्यवसायात मी जवळजवळ वीस वर्षापासून आहे. बांधकाम व्यवसायातील अपार्टमेंट्स असतील, रो हाऊसेस असतील, बंगलोज असतील, यासाठी जर कोणाची रिक्वायरमेंट असेल तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. त्याचसोबत माझ्याकडे इलेक्ट्रिक बाईक्स आहेत, जितेंद्र कंपनीच्या इलेक्ट्रिक बाईक्स आहेत. सोबतच जनरेटर सेट आहेत. जनरेटर सेट हे पाच जिल्ह्यांसाठी आहे माझ्याकडे. जळगाव, धुळे, नंदुरबार, अकोला आणि बुलढाणा या पाच जिल्ह्यांची डीलरशिप माझ्याकडे आहे. सोबतच वाहन विक्रीमध्ये मी सोनालिका ट्रॅक्टरची डीलरशिप रावेरला घेतलेली आहे. रावेरसोबतच यावल हा तालुका मला जोडलेला आहे. या दोन तालुक्यांमध्ये मी सोनालिका ट्रॅक्टरची विक्री करत असतो, सर्व्हिस देत असतो. सोबतच ॲक्वामो ठिबक सिंचन या ड्रीप इरिगेशनमध्ये मी गेल्या दोन वर्षापासून काम करतो आहे. पूर्ण जळगाव जिल्ह्यासाठी माझ्याकडे डीलरशिप आहे आणि त्याचसोबत पूर्ण महाराष्ट्राचं सुपर स्टॉकिस्ट म्हणून मी काम बघतो. आज जवळजवळ माझ्याकडे दीडशे प्लस डीलर काम करत आहेत. याच्याही व्यतिरिक्त मला नवीन प्रोजेक्टमध्ये काम करण्याची इच्छा आहे. त्या बाबतीत मी लवकरच तुमच्यासमोर प्रेझेंट होईल. परंतु या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो की वीस एप्रिल दोन हजार पंचवीसला आपल्या जळगावला होऊ घातलेलं जे राज्य अधिवेशन आहे, त्या राज्य अधिवेशनामध्ये आपण सर्व समाज बांधवांनी, उद्योजकांनी जळगावला यायचं आहे. जळगावला या अधिवेशनात आपण काय यायचं असा प्रश्न आपल्याला सहज पडतो. त्यासाठी मी आपल्या सर्वांना सांगू इच्छेन की या राज्य अधिवेशनामध्ये जळगावसोबतच महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील आपले उद्योजक बंधू, समाज बंधू हे उपस्थित राहणार आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेरील सुद्धा जे मोठे उद्योजक आहेत ते मोठे उद्योजक आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी जळगावला उपलब्ध राहणार आहेत. त्या मार्गदर्शनाचा लाभ आपल्या नवीन उद्योग सामाजिक बांधवांना, सामाजिक उद्योग उद्योजक बांधवांना व्हावा यासाठी आम्ही हा सर्व प्रयत्न केलेला आहे.
या जळगावच्या मराठा उद्योजक कक्षाचा मी उपजिल्हा अध्यक्ष आहे. त्या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो की या अधिवेशनात जर आपण आलात तर त्या निमित्तानं आपल्या इतर उद्योजकांशी संपर्क येईल, आपलं नेटवर्किंग वाढेल आणि इतर उद्योजक कशा प्रकारे उद्योग करतात, व्यवसाय वाढवतात, व्यवसाय वाढवण्यासाठी कोणत्या प्रकारची आवश्यकता असते, कोणते स्किल महत्त्वाचे आहेत, या सर्व गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी शिकायला मिळणार आहेत, अनुभव घ्यायला मिळणार आहेत. कारण जे यशस्वी उद्योजक आहेत ते यशस्वी उद्योजक आपला अनुभव त्या ठिकाणी कथन करतील आणि सोबतच आम्ही सर्व त्या अधिवेशनामध्ये स्टॉल लावण्याचा प्रयत्न करतो आहोत. प्रत्येक स्टॉल हा वेगळ्या उद्योजकांसाठी असेल आणि ज्याला ज्या उद्योगात प्रवेश करायचा आहे त्या उद्योजकाने त्या स्टॉलवर जाऊन त्या प्रमुख उद्योजकांकडून, मोठ्या उद्योजकांकडून आपला मार्गदर्शन घ्यायचं आहे. सोबतच त्या अधिवेशनात येणारा आपला समाज बांधव जो आहे, या समाज बांधवांनी आपल्या समाज बांधवांकडून त्या त्या विविध उद्योगातील वस्तू खरेदी करण्यासाठी एक प्रकारची वेगळी प्रेरणा आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. जसं इतर समाज आपल्या समाज बांधवांकडून वस्तू देणं आणि घेणं हे करत असतात, त्याच प्रकारे आपण या ठिकाणी एकत्र येण्याचा उद्देशसुद्धा ते सांगत असतो की ज्या ज्या उद्योजकांनी विविध उद्योगांच्या माध्यमातून जे प्रोडक्शन, ज्या वस्तू तयार केलेल्या आहेत त्या वस्तू आपल्याच समाज बांधवांनी विकत घ्याव्यात, प्रथम त्याला प्राधान्य द्यावं, हा उद्देश आपला त्यामागचा असतो आणि या निमित्तानं हा सर्व खटाटोप आम्ही केलेला आहे. नमस्कार. हे राज्य अधिवेशन वीस एप्रिल दोन हजार पंचवीसला जळगावला छत्रपती संभाजी नाट्यगृहामध्ये आपण करणार आहोत. हे सकाळी साडेनऊ वाजेपासनं साडेपाच पर्यंत, संध्याकाळी साडेपाचपर्यंत वेगवेगळ्या सत्रामध्ये, चार सत्रांमध्ये आपण त्याला त्याची विभागणी केलेली आहे. आणि या ठिकाणी आपण सर्व जिल्ह्यातील उद्योजक बांधवांनी, समाज बांधवांनी एकत्र येऊन या राज्य अधिवेशनाचा लाभ घ्यावा आणि आपला स्वतःच्या उद्योगाचा विकास कसा साधता येईल यासाठी प्रेरणा घ्यावी, नवीन नवीन क्लुप्त्या, स्किल अंगीकृत करावे, हीच विनंती. नमस्कार.